नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपण बघणार आहोत शाकंभरी पौर्णिमेचे महत्त्व काय, ती कशी साजरी करावी व तिचे फलित काय, हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्या आपल्या वर्ष हिंदू धर्मामध्ये वर्षामध्ये तीन नवरात्र येत असतात. एक शारदीय नवरात्र, एक चैत्र नवरात्र, दुसरं आहे शाकंभरी नवरात्र. हे शाकंभरी नवरात्राला काय करावं आणि ते शाकंभरी नवरात्र काय असते हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नियम, परंपरा, रूढी यांची चौकट आपल्या जीवनाला सुयोग्य वळण मिळावे याकरता, त्यात अडकून राहावे यासाठी नाही, हे लक्षात घेऊन आपण हे सण उत्सव साजरे केले पाहिजेत. पौष शुक्ल सप्तमीला सुरू झालेले शाकंभरी देवीचे नवरात्र पौष पौर्णिमेला समाप्त होते, म्हणून या पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा असे म्हटले जाते. या दिवशी देवीला 60 प्रकारच्या भाज्यांचा, 60 प्रकारचा कोशिंबिरीचा मोठा नैवेद्य प्रेमपूर्वक श्रद्धापूर्वक दाखवला जातो. हा एक कुळाचार म्हणून देखील सर्व घरामध्ये पाळला जातो. पौष महिन्यामध्ये कुळदेवीचा मानसन्मान व कुळदेवीची पूजासुद्धा केली जाते. पूर्वी घराघरामध्ये अक्का, मावशी, आत्या, आजी, काकू, ताई असा भरपूर मोठा गोतावळा होता, खूप मोठा परिवार होता. घरात पुरुष वर्गा इतका महिला वर्गांचा राबता असे. शिवाय हाताशी गडी माणसे देखील कामाला असत. तसेच आता नोकरी, व्यवसाय ही जबाबदारी नसल्यामुळे घरातील महिला वर्ग कुळाचाराला पुरेपूर पूर्ण नाही करू शकत. परंतु जसजशी कुटुंबाची विभक्ती होऊ लागली तसतशी कुळधर्म, कुळाचार सोपस्कार बनून राहिला. करणारी बाई एक आणि खाणारी तोंड 10 असली तर तिचा एकटीचा निभाव कसा लागणार? म्हणून कुळाचार घरापुरते मर्यादित रूप घेऊ लागले, त्यात सोयीस्कर बदल होऊ लागले. नवरात्र म्हटलं की पुरणावरणाचा स्वयंपाक आला, परंतु आजकाल नोकरी, शिक्षण, व्यवसायामुळे घराबाहेर पडलेल्या महिलांना स्वयंपाकासाठी एवढा वेळ मिळत नाही आणि अनेक जणींना तेवढी आवडही उरलेली नाही. त्यावर उपाय म्हणून आत्ताच्या महिला विकतच्या पुरणपोळ्या आणून घरी वरण भाताचं कुकर लावून बोळवण करतात. यामुळे पुरणपोळीचा नैवेद्यही दाखवला जातो. जिचा उदरनिर्वाह व्यवसायावर आहे तिच्याही व्यवसायाला हातभार लागतो. त्यामुळे कालानुरूप झालेले बदल आक्षेपार्ह नाही जात, फक्त त्यातला भक्तिभाव ओसरून जाऊ नये एवढी अपेक्षा आहे. नियम, परंपरा, रूढी यांची चौकट आपल्या जीवनाला सुयोग्य वळण मिळावे याकरता, त्यात अडकून राहावे यासाठी नाही. सण उत्सवाचा उद्देश लक्षात घेऊन भक्तिभावाने देवीला आपण नैवेद्य दाखवतो आणि ते निश्चितच देवी स्वीकारेल असा आपल्याला भाव असतो. तसेच सर्वांना कधीही कुठल्या आयुष्य कुठलीही कमतरता पडू नये यासाठी शेवटी देवी आई ही आहे आणि आई लेकरांची चूक भूल पदरात घेते, फक्त आपण तिच्याप्रती आदरभाव ठेवायला पाहिजे. असे पूर्ण विचारांचे चांदणे मनात प्रतिबिंब झाले पाहिजे, तरच ही शाकंभरी पौर्णिमा साजरी झाली असे म्हणता येईल.
ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.